जय श्रीराम मित्रांनो, तुमचं स्वागत करतो माझ्या युट्यूब ब्लॉगमध्ये. जसं मी तुम्हाला गेल्या ब्लॉगमध्ये बोललेलो होतो की संपूर्ण भारतात जिवंत देखावा दाखवणारे गणेशोत्सवामध्ये पहिले मंडळ म्हणजे गणेश मैदान, गणेशनगरचा सम्राट. तसंच मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे देखावा आणि बद्दल त्याबद्दल थोडीशी माहिती देणार. तर तुम्ही हा ब्लॉग पूर्ण बघा आणि संध्याकाळी साडेसात वाजता आमचं नाटक असतं आणि तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस देतो, त्या ॲड्रेसवरती येऊन तुम्ही बघू शकता. चल चला तुम्हाला मी आता दाखवतो.
सर्वांना प्रथमतः गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणेश नगर श्री सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ दरवर्षी गणेशोत्सवामध्ये जिवंत देखावा दाखवतोय. खरं तर जिवंत देखावा दाखवणं ही खरं तर मंडळाची परंपरा आहे, कारण भारतात सर्वात प्रथम जिवंत देखावा दाखवणारं पहिलं मंडळ म्हणजे श्री सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, गणेशनगर, घाटकोपर पश्चिम. तर ह्या वर्षी आम्ही श्री स्वामी समर्थ यांच्यावरती हे हा देखावा सादर करत आहोत. तर तुम्ही नक्की या पाहायला देखावा. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये स्वामी कसे येतात आणि स्वामी स्वामी आपल्या आयुष्यात येतात हे प्रत्येकासाठी एक स्पेशल मुमेंट असते.
कोण आहे? तुझ्यासारख्यांचा देवावर नसलेला विश्वास आहे. तुझ्यासारख्यांनी नास्तिकपणाने मिटलेल्या डोळ्यांना उघडणारा साक्षात्कार आहे. तुमच्या बुद्धीच्या बुद्धीच्या आणि विज्ञानाच्या अंधकाराला आशेचा किरण घेऊन येणारं अध्यात्म आहे. कोणी काहीही म्हटलं तरी देव होते, देव आहे, देव आहे आणि देव राहणार. सेवा करा, सेवा करा, सेवेकरी व्हा, सेवेकरी व्हा. माणुसकी शिका, माणूसकी जपा, कारण परमेश्वर हा माणसात. भिऊ नका, भिऊ नका, मी तुझ्या पाठीशी.
जर मित्रांनो तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.